मित्रांनो, आमच्या शांताराम विष्णू कुलकर्णी प्रशालेत सर्वांचे खूप स्वागत आहे. कृषी दिन 1 जुलै रोजी हरित क्रांतीचे जनक महानायक वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त शासन स्तरावर साजरा केला जातो. याच दिवशी अन्नदाता शेतकऱ्यांचा सर्वत्र सन्मान केला जातो. तसेच शेती आणि मातीवर निस्सीम भक्ती असणारे जागतिक ख्यातीचे कृषी तज्ज्ञ व प्रगतशील शेतकरी महानायक वसंतराव नाईक यांना आदरांजली अर्पण केली जाते. महानायक वसंतराव नाईक यांचे लोकशाही सक्षमीकरण, ग्रामीण विकास व विशेषतः कृषी औद्योगिक क्षेत्रातील क्रांतिकारी योगदानामुळे त्यांना महानायक, शेतकऱ्यांचा जाणता राजा म्हणूनही संबोधले जाते. 1 जुलै कृषी दिनानिमित्त देवगड तालुक्यातील शांताराम विष्णू कुलकर्णी माध्यमिक विद्यामंदिर म्हणून प्रशालेत कृषी संस्कृतीचे संस्मरण करून शेतकरी सन्मान, समुपदेशन, फळझाडांची लागवड व शेतकऱ्यांचे भाग्यविधाते महानायक वसंतराव नाईकांना आदरांजली अशा स्वरूपात साजरा केला गेला. यावेळी प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ कदम मॅडम यांनी कृषी दिनाचे महत्त्व पटवून दिले. सांस्कृतिक विभाग प्रमुख सौ बांदिवडेकर मॅडम यांनी भारतीय आधुनिक कृषी क्षेत्रात क्रांतिकारी योगदान असलेल्या आंतरराष्ट्रीय ख्यातीचे कृषी तज्ज्ञ व पहिले शेतकरी मुख्यमंत्री, हरित क्रांतीचे जनक महानायक वसंतराव नाईक यांची जयंती कृषी दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय सन 1989 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांनी घोषित केला. तेव्हापासून 1 जुलैला शासकीय स्तरावर कृषी दिन साजरा होत आहे असे सांगितले. या कार्यक्रमाला प्रशालेचे सर्व शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. या दिवशी मुलांनी महानायक वसंतराव नाईकांना आदरांजली अर्पण करून विविध फळझाडे व शोभेच्या झाडांची लागवड शालेय परिसरात केली. महानायक वसंतराव नाईक यांनी हरित क्रांती व श्वेत क्रांती घडवून आणली. याशिवाय पंचायत राज व रोजगार हमी योजनांचे देखील वसंतराव नाईक शिल्पकार मानले जातात. ते पहिले शेतकरी मुख्यमंत्री व शेतकऱ्यांचा राजा म्हणून ओळखले जातात. भूमिहीनांना लाखो एकर जमीन त्यांनी वाटप केली. शेतकऱ्यांच्या जीवनात स्वाभिमान आणि समृद्धी फुलविण्याचे तसेच कृषी संस्कृतीला नवसंजीवनी देण्याचे ऐतिहासिक कार्य महानायक वसंतराव नाईक यांनी केले. भारताचे माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर प्रणव मुखर्जी यांनी वसंतराव नाईक हे भारत मातेचे थोर सुपुत्र आहेत या शब्दात गौरव केले आहे.
या दिवशी कृषी संस्कृतीचे संस्मरण करून कृषी संस्कृतीच्या समृद्धीसाठी संकल्प केला जातो. शेतकऱ्याप्रती कृतज्ञता, शेतकऱ्यांना आत्महत्यापासून परावृत्त करून आत्मबळ मिळावे, आधुनिक शेती तंत्राचा जागर व्हावा, शेतीकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक व्हावा, शेतकऱ्यांप्रती कृतज्ञता व्यक्त केली जावी, या उद्देशाने 1 जुलै हा दिवस कृषी दिन म्हणून साजरा केला जातो. जय हिंद. धन्यवाद.